भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी baba jumdevji को प्रणाम। परमात्मा एक, परमात्मा एक मानवधर्मातील सेवकांनी होळी सण कशाप्रकारे साजरी करावी यावरील विशेष माहिती. आप मार्गात प्रवेश करतेवेळी परमेश्वराला वचन दिले आहे, भगवान बाबा हनुमानजी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच परमेश्वराला मानीन. परमेश्वराला दिलेल्या या वचनानुसार आपल्याला मानवधर्मात कुठलाही सण नाही, पण हिंदू धर्म संस्कृतीत राहून समाजात असताना आपण हिंदू धर्मातील सण आपण आपल्या मानव धर्माच्या नियमात राहून साजरा करू शकतो. ज्याप्रमाणे आपण मानव धर्मातील सेवक दसरा, दिवाळी सण साजरा करतो, त्याचप्रमाणे होळी सण सुद्धा आपल्या मानव धर्मातील नियमात राहून साजरा करू शकतो. होळी हा सण आपल्या देशात खूप उत्साहाने साजरा करतात. आपण सुद्धा एकमेकांना रंग लावून होळी या सणाचा आनंद घेत असतो. पण आपल्याला या मानवधर्मामध्ये दारू आणि दारू पिणाऱ्या व्यक्तीपासून दूर राहायचे आहे आणि हा सण पण साजरा करायचा आहे. आपण होळी हा सण साजरा करत असताना रंग व पाण्याचा जास्त प्रमाणात उपयोग करतो, त्यामुळे आपल्याला काहीच फायदा होत नाही, उलट नुकसानच होते. आपण या आधीच्या होळीला पाहिले आहे, रंगामुळे आपली स्किन खराब होते आणि पाण्याचा दुरुपयोग होते. याच पाण्याची बचत आज केली तर येणारा उन्हाळ्यात पाण्याची टंचाई निर्माण होणार नाही. म्हणून आपण manav dharmache सेवक जर समाजाला एक प्रेरणा देऊ शकेल या प्रकारे होळी सण साजरा करू शकतो व पाण्याचा दुरुपयोग टाळू शकतो. आपण होळी खेळत असताना आरडाओरड किंवा डीजे लावून ध्वनी प्रदूषण करत असतो. याच दिवसात विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असतात. यामुळे विद्यार्थ्यांचे लक्ष केंद्रित होऊन याकडे आकर्षित होतात व त्यांचा परीक्षेच्या अभ्यासावर परिणाम होतात. यामुळे त्यांना परीक्षेत कमी गुण मिळाल्याने त्यांचे समोरच भविष्य खराब होतो. म्हणून आपण सेवकांनी जर साध्यासुध्या व शांततेने होळी खेळली तर त्यांचा भविष्यात आपणच काही प्रमाणात प्रेरणादायी बनू शकतो.
आपल्या मानव धर्मातील सेवकांनी आपल्या परिसरातील गावातील सेवकांचा घरी जाऊन त्यांना गुलाल लावून होळी सणाच्या शुभेच्छा देऊन होळी हा सण त्यांच्या सोबत साजरा करू शकतो. त्यामुळे ते सेवक सुद्धा अनेकांचा दूर राहतील आणि आपण सुद्धा जवळपास 2-4 घराचे सेवक असतील तर आपण त्यांच्याशी मानव धर्मावर संवाद साधू शकतो आणि होळी या सणाचा आनंदही घेऊ शकतो. आपल्या परिसरात किंवा गावात एक किंवा दोनच घराचे सेवक असतात आणि आपण अनेकासोबत होळी साजरी करतो म्हटले तर त्या दिवशी दारू पिणारे असतात आणि आपल्या दारू पिणायापासून दूर राहायचे आहे. म्हणून सेवकांनी आपल्या जवळच्या सेवकासोबत होळी साजरी करावी आणि सेविका ताईंनी सुद्धा आपल्या परिसरातील सेविका ताई सोबत होळी या सणाचा आनंद घ्यावा. माझ्या मते होळी या सणाचा दिवशी आपण सेवक आपल्या परिसरातील सेवकांसोबत मिळून मिसळून होळी हा सण साजरा करू शकतो आणि आपण सर्व एकाच मानव धर्माचे सेवक आहोत. तर या होळीच्या दिवशी आपण एकत्र येऊन नवीन सेवकांशी ओळख होते आणि एका भगवंताची चर्चा बैठक घेऊन त्यानंतर एकमेकांना गुलाल लावून अल्पोहार घेऊन एकमेकांना शुभेच्छा देऊ शकतो आणि होळी हा सण आपण सेवकासोबत साजरा करू शकतो. कारण माझ्या माहितीप्रमाणे असे भरपूर ठिकाणी होतात. म्हणून आपण सर्वांनी पर्यावरण पूरक व कोरडी होळी साजरी करावी असे मला वाटते. नमस्कार. नमस्कार. या व्हिडिओला लाईक, कमेंट्स व शेअर नक्की करा. आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.